कर्जत शहरातील दहिवली परिसरातील माझ्या जुन्या सगळ्या प्रमुख सहकाऱ्यांचा आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख आमचे संभाजी शेठ जगताप, मतदारसंघाचे संघटक आमचे शिवरामजी भले, आमचे त्यानंतर सुनीलजी रसाल असतील, आमचे अरुण देशमुख असतील, त्यानंतर आमचे बाळाजी विचारे आणि खऱ्या अर्थाने ज्या प्रमुख शिलेदारांचा ज्या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे ते सन्माननीय संजयजी मोहिते असतील, आमचे सुदेशजी देवघरे, प्रसाद देरुणकर, नगरसेवक आमच्या प्राची डेरवणकर, आमचे देवघरे दादा आणि मगाशी संतोष शेट्टी सांगितलं ते सत्य आहे की तात्या जाधव आज या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी ह्या वयात आलेले आहेत, या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. तात्या, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तात्यांसाठी. की खरोखरच त्या काळामध्ये मी एक शिवसैनिक म्हणून सर्वसामान्य होतो, परंतु तात्यांचं काम मी पाहिलेलं आहे. एक नगरसेवक म्हणून सामाजिक बांधिलकी जपत अतिशय चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये कर्जत नगर परिषदेमध्ये तात्यांच्या माध्यमातून सुरू झालेलं होतं, ते आम्ही पाहत होतो. आणि ते व्यक्तिमत्व आज आपल्याबरोबर या ठिकाणी शिवसेनेवर विश्वास ठेवून या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी प्रवेश करत आहात, ही आमच्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर मित्रांनो, राज्यामध्ये 2.5 वर्षापूर्वी सत्तांतरण झालं आणि संपूर्ण राज्य ढवळून निघावं अशा पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये जे राजकीय चित्र निर्माण झालेलं होतं आणि त्या काळामध्ये बरेचसे निगेटिव्ह वातावरण संपूर्ण राज्यामध्ये पसरलं असताना आदरणीय राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली 50 आमदारांनी ऐतिहासिक उठाव केला गेला आणि तो उठाव महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी, आणि तळागाळातील शिवसैनिकांना न्याय देण्यासाठी घेतलेला तो ऐतिहासिक निर्णय होता आणि तो क्रांतिकारी निर्णय घेतला गेला. आणि सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेल्या शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या 2.5 वर्षामध्ये जो झंझावात उभा केला आणि आपण आज सारेजण पाहताय की जो विकास या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे, महिला स्वावलंबी व्हाव्यात, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटाव्यात, सर्वसामान्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून सर्वसामान्य जनतेचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेलं एक सर्वसामान्य नेतृत्व आपण साऱ्यांनी पाहिलं. आणि या 2.5 वर्षामध्ये अनपेक्षित असणारा हा विकास संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि मग संपूर्ण चित्र आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक पक्षातून असेल, संघटना असतील, NGO असतील, सारेजण आपल्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले एक नेतृत्व शिंदे साहेबांच्या रूपाने आम्ही साऱ्यांनी पाहिलं आणि आम्ही सुद्धा त्यांच्या नेतृत्वावर सारेजण आपण एकत्रपणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आणि मग एकत्रपणे या ठिकाणी काम करत असताना आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करत असताना या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या कर्जत मतदारसंघासाठी जी प्रलंबित असणारी विकास कामे होती, मी त्यावेळेस सुद्धा सांगितलं की मला आपण या मतदारसंघाचा आमदार केला आणि आमदार केल्यानंतर मी सांगितलं की जसं मनुष्य जन्म पुन्हा मिळत नाही तसं मला आमदारकी ही मिळालेली, या आमदारकीचं सोनं करण्याचं काम मी करण्याचा निर्णय त्यावेळेस त्या ठिकाणी घेतला गेला. आणि मग आपण या साऱ्यांच्या माध्यमातून आम्ही जो ऐतिहासिक निर्णय घेतला गेला आणि या मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्याचं काम सुरू झालं. आणि या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण साऱ्यांनी आता सांगितलं की जी ऐतिहासिक कामे या कर्जत शहरामध्ये आपण आता पाहताय किंवा जी ऐतिहासिक कामे अजून यापुढे सुद्धा कर्जत शहरामध्ये होतील त्या साऱ्या कामांना आपण चालना देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं गेलं. आणि म्हणून एक ऐतिहासिक विकास या कर्जतचा आपण जसं मी सांगितलं की मला कर्जतचं नंदनवन करायचं आहे आणि ही दूरदृष्टी ठेवून संपूर्ण मतदारसंघामध्ये विकासाला चालना देण्याचं काम हे मी या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये केलं. मागच्या 2.5 वर्षामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी चांगलं काम उभं केलं, परंतु कोविडसारखं महाभयंकर संकट राज्यामध्ये ओढवलं गेलेलं होतं आणि म्हणून या 2.5 वर्षामध्ये त्या मागच्या 2.5 वर्षाची भर काढत जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आपण या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे आणि म्हणून आपल्याला विकास दिसत आहे. आपण सारेजण पाहताय की आता मगाशी सांगितलं की कर्जतची असणारी वॉटर स्कीम ही गेली कित्येक वर्ष कर्जतचा झालेला वाढता विस्तार लक्षात घेता बऱ्याचशी जागोजागी आपण ज्या ज्या ठिकाणी पाहतोय, गुंगे असेल, भिसेगाव असेल, दहिवली असेल, मुद्रा असेल, अकुर्ला असेल, या सगळ्या परिसरामध्ये पाण्याची मोठी समस्या ही जाणवत होती. कारण जुनी वॉटर स्कीमवरच त्या ठिकाणी हे सगळं विस्तार, वाढीव विस्तार झाला असताना सुद्धा कोणतंही नियोजन या मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झालेलं नव्हतं. आणि म्हणून या कर्जत शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता 57 कोटीची वॉटर स्कीम आपण या कर्जत शहरासाठी आपण मंजूर करून दिली आणि त्याबरोबर अनेक विकास कामांना चालना देण्याचं काम आपण या कर्जत शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हे माझे सहकारी, मला या ठिकाणी खऱ्या अर्थाने फार अभिमान आणि आनंद होत आहे की राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि त्यानंतर जे वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू झालेलं होतं, हे वातावरण बदलायला मला आम्ही सगळेच पदाधिकारी, संतोष शेठ असतील, भाई असतील, तालुका प्रमुख असतील, आम्ही सगळे एकत्रपणे येऊन हे वातावरण बदलण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करत होतो. परंतु दैवलीसारखा हा जो भाग त्या ठिकाणी होता, त्या सगळ्या या दैवलीच्या कार्यकर्त्यांनी आज सुदेश असेल, संजय असेल, प्रसाद असेल, राकेश असेल, हे सगळेच माझे आता तात्या असतील, आपण साऱ्यांनीच मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलेलं होतं. आणि ती खंत सातत्याने माझ्या मनामध्ये होती की ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मला निवडून दिलेलं होतं, परंतु या मधल्या कालावधीमध्ये जे राज्यामध्ये सत्तांतरण झालं त्यानंतर काही कार्यकर्ते अजून त्याही त्या ठिकाणी राहिलेले होते आणि ती खंत सातत्याने दैवली परिसरातला असणारे हे सगळे माझे अतिशय जीवाभावाचे कार्यकर्ते, अतिशय जवळचे कार्यकर्ते माझ्यापासून बऱ्याच दिवसा 2 वर्षापासून दूर होते, परंतु आज शिवसेनेमध्ये दैवलीच्या असणाऱ्या परिसरातल्या असणाऱ्या गुंडगे परिसरात असणाऱ्या कर्जत शहरातील या प्रमुख कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. हीच खऱ्या अर्थाने आमची विजयाची नांदी असणार आहे. आणि हेच खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे की कर्जत नगर परिषद, मगाशी अभिषेकने या ठिकाणी सांगितलं की मागील कित्येक वर्ष कर्जत नगर परिषदेवर विरोधकांची सत्ता त्या ठिकाणी होती, परंतु मधल्या काळामध्ये आपण उपजिल्हा प्रमुख या असताना त्या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर आपण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं गेलो आणि या कर्जत नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा आपण त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी फडकवला गेला आणि पुन्हा आज आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत आहात. पुढील काळामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून शिवसेनेचा आमदार तर होणारच आहे, परंतु येणाऱ्या नगर परिषदेमध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी राहिली नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण सारेजण शिवसेनेवर विश्वास दाखवत या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आपल्या नेतृत्वाखाली आपण सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये राखला जाईल, परंतु आपण कर्जतचा विकास करत असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना शिवसेनेमध्ये आपण काम करताय या गोष्टीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये, कर्जत शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करू, जेणेकरून आपल्याला एक ऐतिहासिक विकास या मतदारसंघाचा या ठिकाणी करायचा आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण संपूर्ण कर्जत शहर पाहताय, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या सगळ्या तालुक्यांचा शहरांचा विकास करण्याचं दूरदृष्टी ठेवून आपण या शहरांना प्राधान्य देण्याचं काम सुद्धा आपण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये अलायन्स आहे, आज भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, असे सारेजण RPI असेल, आपण सारेजण एकत्रपणे येऊन या ठिकाणी ही अलायन्स एकत्रपणे काम करते, महायुती म्हणून काम करते. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे आलात तर भविष्याचं चित्र आपल्याला बदललेलं दिसणारच आहे. तर आपण सारेजण एकत्रपणे असलो चित्र काय असणार आहे हे तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता या ठिकाणी नाहीये, परंतु आपण एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे, शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी बरोबर असलो पाहिजे. आणि म्हणून जो निर्णय माझ्या कर्जतमधला असणाऱ्या दहिवली असेल, गुंडगा असेल, ज्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये येण्याचा आज या ठिकाणी घेतलेला आहे, असाच निर्णय माझ्या ग्रामीण भागातील असणारे सगळे जे काही कार्यकर्ते आज या ठिकाणी राहिलेले आहेत, हे सारे कार्यकर्ते आपल्याबरोबर त्या ठिकाणी येतील पुढील काळामध्ये. अशा पद्धतीचं काम आपण कशा पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून विकास करतोय हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. आणि मग विकासाला चालना देण्याचं काम आपण जागोजागी आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जे गेली कित्येक वर्ष त्या भागातील रस्ते प्रलंबित होते, त्या भागातील वॉटर स्कीम प्रलंबित होत्या, त्या भागातील ज्या ज्या योजना होत्या, शासनाच्या ज्या ज्या योजना होत्या, ह्या आतापर्यंत या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे केलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यातील, कर्जत मतदारसंघातील सगळ्याच युवकांचा मोठ्या प्रमाणात आपण शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहेत. आपण सारेजण पाहताय सगळ्याच पक्षाचे लोक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत, कारण आपल्याला त्यांना सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की कशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रवेश सुरू झालेले आहे. आणि या सगळ्यांच्याच माध्यमातून कर्जत मतदारसंघाचं विजन घेऊन आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे तुम्ही या ठिकाणी काम करताय. विरोधक ज्या पद्धतीने असतील किंवा आपल्याच घटक पक्षातील काही लोक चुकीच्या पद्धतीने प्रचार त्या ठिकाणी करत आहेत, परंतु वरिष्ठ या संदर्भात योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील. मला आज त्या संदर्भात कोणावरही त्या ठिकाणी बोलायचं नाहीये, कारण ज्यांच्या पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने ते काम करत आहेत त्यांचे नेते त्यांच्याशी त्या संदर्भात बोलतीलच, कारण महायुतीचे सगळेच आपले सहकारी एकत्रपणे त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला काम करत असताना दहिवली असेल, आकुर्ली असेल, गुंडगे असेल, परिसरातील हे सारे प्रवेश आज या ठिकाणी होत असताना आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. बाहेर सुद्धा बरेचसे लोक उभे राहिलेले आहेत. माझे शहर प्रमुख अभिषेक सुर्वे असतील, संकेत बासे असेल, आमचा दिनेश असेल, वाघमारे असेल, त्यांचा सगळेच हे सहकारी तोलामोलाचे माझे सगळे कार्यकर्ते नदीम असेल, हे साऱ्यांनी एकत्रपणे चांगलं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे या ठिकाणी येत असताना दिनेश वाघमारे हा सुद्धा पंचशील नगरचा सहकारी आपल्याबरोबर आलेला आहे. असे सगळेजण चांगले तोलामोलाचे कार्यकर्ते आज आपल्याबरोबर या ठिकाणी प्रवेश करत आहेत आणि म्हणून सगळेच युवक आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी साऱ्यांनी आज शिवसेनेमध्ये आपण प्रवेश करत आहात. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपण सगळ्यांचं स्वागत करतो. आपला कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये मान सन्मान हा राखला जाईल. पुढील कालामध्ये आपल्याला जो विकास कर्जत शहराचा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे, त्या भागामध्ये जे जे प्रश्न आपले प्रलंबित असेल, सुदेशनी काही प्रश्न सांगितलेले आहेत, प्रसादनी सांगितलेले आहेत, संजयनी जे काही प्रश्न मांडलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करू. राकेश परवा माझ्याकडे आला, मी त्याला म्हटलं राकेश तू प्रवेश करून घे, हे सगळे लोक एकत्रपणे प्रवेश करत आहेत, त्यांच्याबरोबर तू सुद्धा एक चांगला कार्यकर्ता आहे. राकेश असेल, शशिकांत असेल, हे सगळे आपले सहकारी आहेत. आणि माझी आता स्वाती माझ्याबरोबर काम करत आहे. स्वातीनी चांगलं काम पलीकडे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा उभं केलेलं आहे. आणि स्वाती कदम ही तात्या जाधवांची कन्या म्हणून आम्ही तिच्याकडे पाहतो आणि एक चांगलं काम तिच्या माध्यमातून सुद्धा या संपूर्ण दहिवली परिसरामध्ये होत आहे. आणि म्हणून आज आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करतात. मी मनापासून सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. गणपती उत्सव सुरू आहे तरीसुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. सगळ्यांचा मानसन्मान कायमस्वरूपी राखला जाईल. जे जे आपल्या आज या ठिकाणी प्रवेश घेणार आहोत त्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.